मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण तीन कंपन्यांची चर्चा करणार आहोत, त्याचबरोबर एक I P O पण पाहणार आहोत. पण त्याआधी आजचं मार्केट बघू. आजचं मार्केट थोडं प्लस होऊन बंद झालेलं आहे. पॉईंट पंचेचाळीस टक्के म्हणजे तीनशे चौऱ्याऐंशी अंकाची वाढ आहे बी एस ई सेन्सेक्समध्ये. निफ्टी फिफ्टीमध्ये एकशे अठ्ठेचाळीस अंकाची वाढ आहे. निफ्टी बँक तीनशे बारा अंकाची वाढ आहे. निफ्टी मिड कॅप हंड्रेड पाचशे तीन अंकाची वाढ असलेली आपण बघू शकतो. शेअर बाजार नवीन शिखरावर बंद. सेन्सेक्सने तीनशे चौऱ्याऐंशी अंकांची उसळी घेतली. गुंतवणूकदाराची कमाई चार पॉईंट एकोणतीस लाख कोटी रुपये आज झालेली आहे. शेअर मार्केट आज शेअर मार्केट रेकॉर्ड सोमवार तेवीस सप्टेंबर रोजी ही वाढ कायम राहिली. सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्हीही नवीन उंचांकावर बंद झाले. अमेरिकेतील व्याजदर कमी झाल्यामुळे गुंतवणूकदारामध्ये जोखीम घेण्या गुंतवणूकदारांनी जोखीम वाढवली आहे आणि सेन्सेक्स तीनशे चौऱ्याऐंशी अंकाच्या वाढीसह बंद झालेला आहे. पी एस यू बँक निर्देशांक तीन टक्क्याच्या वाढीसह बंद झाला, तर रियालिटी निर्देशांक दोन टक्के, auto, energy, F M C G, metal, pharma, media index point पाच ते एक टक्क्यांनी वाढले. मात्र I T निर्देशांक पॉईंट फाय टक्क्याच्या घसरणीसह बंद झालेला आहे. आज एक I P O open झालेला आहे, मानबा फायनान्स I P O. उघडल्याच्या एका तासात पूर्ण तो भरलेला आहे. किरकोळ गुंतवणूकदाराचा कोटा आतापर्यंत तेवीस पट भरलेला आपण बघू शकतो. पंधरा हजार रुपयाचा I P O आहे. इथं बघू शकता Manba finance I P O, non banking finance company Manba फायनान्सचा सार्वजनिक इश्यू आज तेवीस सप्टेंबरपासून सुरू झाला. अवघ्या तासाभरातच तो पूर्णपणे सदस्य झाले म्हणजे भरला गेलेला आहे. दुपारी तीन तीसपर्यंत तो अठरा पट भरला होता. पात्र संस्थात्मक खरेदीदारासाठी राखीव भाग एक पॉईंट सदुस सदुसष्ट वेळा, गैरसंस्थात्मक गुंतवणूकदारासाठी राखीव भाग एकोणतीस पॉईंट बारा वेळा भरला गेला आणि किरकोळ गुंतवणूकदाराचा राखीव भाग बावीस पट भ भरला गेलेला आहे. ही काय करते कंपनी? कंपनी नवीन दुचाकी, तीन चाकी, इलेक्ट्रिक दुचाकी, इलेक्ट्रिक थ्री व्हीलर, वापरलेल्या कार यासह लघु व्यवसाय कर्ज आणि वैयक्तिक कर्जासह आर्थिक उपाय ऑफर करते. म्हणजे फायनान्स कंपनी ही कर्ज लोकांना देते अशा गोष्टीसाठी. इथं I P O बघू शकता तुम्ही, आज तेवीस तारखेला ओपन झाला आहे, पंचवीस तारखेला बंद होणार आहे आणि आपल्याला सव्वीस तारखेला कळेल की तो आपल्याला लागला की नाही, आणि जर लागला नसेल तर आपले रिफंड होतील सव्वीस तारखेला संध्याकाळपर्यंत. आणि फक्त पंधरा हजाराचा I P O म्हणजे सर्वसामान्य आपण सर्व लोक हा I P O भरू शकतो. एकशे पंचवीस शेअरचा हा एक लॉट आहे. आपण जास्तीत जास्त तेरा लॉटपर्यंतसुद्धा भरू शकतो, पण पंधरा हजार रुपये असतील तर आपण एक लॉट भरू शकतो. ह्या I P Ocha G M P जर आज पाहिलं तर इथं बघू शकता जी एम पी त्रेपन्न टक्क्याचा आहे. चौसष्ट रुपये जी एम पी आहे, एकशे वीस रुपये I P O price आहे आणि चौसष्ट आणि एकशे वीस असा एकशे चौऱ्याऐंशीला जर लिस्ट झाला तर त्रेपन्न टक्क्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. अजून दोन दिवस बाकी आहेत, जी एम पी वाढण्याची शक्यता आहे, पण शेवटच्या दिवशी आपण बघू. त्रेपन्न म्हणजे पन्नास टक्क्याच्या जर वर असेल तर I P O भरायला हरकत नाही.
इथं बघू शकता आज पी एन जी अपर सर्किटमध्ये बंद झालेला आहे. पी एन गाडगीळ ज्यांच्याकडे ज्यांनी ठेवला आहे, दोन तीन दिवस पडला होता, जर त्या पडल्याला घाबरून जर कोणी विकला नसेल तर आज त्यांचा दहा टक्क्याच्या अपर सर्किटमध्ये हा शेअर गेलेला आहे. त्याच्यानंतर ज्योती रेझिन्स आपण परवा चर्चा केली होती, आज सात पॉईंट सत्याहत्तर टक्के हा वाढला आहे, जवळपास आठ टक्के, पंधराशे अठ्ठ्याण्णव म्हणजे सोळाशेवर हा आईल आलेला आहे. आज आपण बघणार आहोत L I C housing finance. एक आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी प्रश्न केला होता L I C housing finance आणि I T C या शेअरबद्दल सांगा, दीर्घकाळासाठी चांगले आहेत की नाही. तर L I C housing finance बघू. बजाज हाऊसिंग फायनान्स आत्ताच नुकताच लिस्ट झालेला आहे, तर त्याच्या मुकाबल्यामध्ये हा शेअर कसा आहे बघू आपण. सहाशे एक्क्याऐंशी रुपयाला हा शेअर ट्रेड करत आहे आणि आज एक पॉईंट चौऱ्याण्णव टक्के हा वाढलेला आपण बघू शकतो. मार्केट कॅप सदोतीस हजार करोडचा आहे, म्हणजे बजाज हाऊसिंग फायनान्सपेक्षा कमी मार्केट का कॅप आहे. बजाज हाऊसिंग फायनान्सचं सव्वा लाखाच्या पुढं मार्केट कॅप गेलेलं आहे. पी जर पाहिला तर सात पॉईंट एकोणनव्वद, म्हणजे पी खूपच कमी आहे. तर बजाज फायनान्सचा पी हा आपल्याला सत्तर ऐंशीच्या आसपास पाहायला मिळतोय. आर ओ सी आठ पॉईंट एकोणऐंशी, आर ओ ई सोळा पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दोनची, प्रॉफिट ग्रोथ चौवेचाळीस पॉईंट सहाची आणि प्रमोटर होल्डिंग पंचेचाळीस पॉईंट दोनची आपण बघू शकतो. इथं जर पाहिलं तर ई पी एस वाढलेले पाहायला मिळतात आपल्याला. ई पी एस हे सतत वाढत आहेत जवळपास दोन हजार बावीसपासून. इथं बघू शकता, इथं थोडे कमी झाले पण पुन्हा वाढलेत, म्हणजे प्रॉफिट आता वाढवलेला आहे. त्यामुळं काय झालं, पी आपल्याला इथं खाली मिळत आहे मिडियन पी जवळ, मिडियन पी जवळ कंपनी ट्रेड करते, म्हणजे कंपनी ओव्हर व्हॅल्यूड नाही. इथं जर पाहिलं आपण रेव्हेन्यू जर पाहिले तर मार्च दोन हजार चौदापासूनचे नऊ हजार तीनशे एकोणचाळीस करोडचे रेव्हेन्यू आहेत. इथं बघू शकता ते सत्तावीस हजार करोडपर्यंत आलेले आहेत, म्हणजे मागच्या दहा वर्षात तीन पट रेव्हेन्यू वाढलेले आहेत. नेट प्रॉफिट तेराशे एकोणीस करोडचं चार हजार सातशे करोडपर्यंत आलेलं आहे. इथं जर प्रॉफिट ग्रोथ जर बघितली तर आपल्याला प्रॉफिट ग्रोथ थोडीशी कमी पाहायला मिळते. इथं बघू शकता पाच वर्षातील सेल्स ग्रोथ जी आहे ती आपल्याला फक्त नऊ टक्क्याची, दहा वर्षाची अकरा आणि तीन वर्षाची अकरा, म्हणजे जवळपास दहाच्या आसपासच ही आपल्याला सेल्स ग्रोथ आहे. प्रॉफिट ग्रोथ जरी पाहिली तर आपण इथं बघू शकता प्रॉफिट ग्रोथ दहा वर्षात चौदा टक्के, पाच वर्षात चौदा टक्के आणि तीन वर्षात वीस आणि चालू वर्षामध्ये पंचेचाळीस. मागच्या तीन वर्षापासून प्रॉफिट वाढलेलं इथं आपल्याला दिसत आहे, पण शेअर अजूनही इथं चालला नाही. इथं बघू शकता दहा वर्षात फक्त आठ टक्क्याचे रिटर्न आहे, जे की आपल्याला बँक पण देते. तर कंपनीनं पैसे बनवलेले नाही ते स्पष्ट दिसते. त्यामुळे ह्या कंपनीत गुंतवणूक जर केली तर आपल्यालाही पैसा बनणार नाही. मागचं रेकॉर्ड असं दाखवत आहे. पाच वर्षाचा बारा टक्के, तीन वर्षाचा सतरा आणि चालू वर्षामध्ये अठ्ठेचाळीस टक्के चाललेला आहे. म्हणजे चालूच वर्षात कंपनी चालली, मागच्या वर्षी ही कंपनी चाललेली नाही किंवा पैसा तेवढा बनवलेला नाही. अठ्ठेचाळीस टक्के असल्यामुळे तरी वरचे सी एच आर थोडे वाढलेले आहेत, नाही तर ते अजून कमी दिसलेले असते. त्यामुळं दीर्घ गुंतवणुकीसाठी हा शेअर चांगला दिसत नाही. रिझर्व्ह बघता एकतीस हजार करोडचं रिझर्व्ह आहे आणि दोन लाख बावन्न हजार करोडचं कर्ज आहे, पण फायनान्स कंपनी असल्यामुळे सोडून देऊ शकतो आपण.
चार्ट बघू शकता. चार्टमध्ये आपल्याला सरळ लक्षात येतं की इथं जवळपास दोन हजार सतराला ऑल टाईम हाय लागला होता, तो आता ती ब्रेक झाला नाही, अजूनही त्याला टच करून खाली आलेली आहे. म्हणजे आज सात वर्ष झाले कंपनी अजूनही ह्या लेवलला टच करून खाली आलेली आहे. सात सात वर्ष जर तुम्हाला थांबणं होत असेल तर हा शेअर मग तुम्ही घेऊ शकता, परंतु पैसा बनणार नाही. तर ह्याच्यापेक्षा चांगल्या ग्रोथ असलेल्या कंपन्या आपल्याकडे आहेत, तर त्याच्यामध्ये आपण पैसा लावला तर चांगला पैसा बनवू शकतो. दुसरी कंपनी विचारली होती त्यांनी I T C. I T C कशी आहे तर I T C बघू शकता पाचशे सतरावर ही कंपनी ट्रेड करत आहे. आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं तर आपल्याला सहा लाख पंचेचाळीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे. साडेसहा लाख करोडचं मार्केट कॅप असलेली कंपनी आहे. पी जर पाहिला तर एकतीस पॉईंट सहा, सदोतीस पॉईंट पाचची आर ओ सी, अठ्ठावीस पॉईंट चारची R O E, face value एकची तीन पॉईंट झिरो तीनची प्रॉफिट ग्रोथ आणि प्रमोटर होल्डिंग आपल्याला झिरो पाहायला मिळते. ई पी एस जर पाहिले तर ई पी एस तर वाढलेले आहेत, परंतु त्याबरोबर शेअर पण वर गेलेला आहे. मिडियन पीच्या एकदम ऑल टाईम हायच्या जवळ शेअर पी त्याचा ट्रेड करत असलेला आपल्याला पाहायला मिळते. आणि ही कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली ही आपण इथं बघू शकतो. तर ह्या कंपनीनं पैसा बनवला की नाही इथं आपण बघू शकतो. आधी सेल्स बघू. सेल्स मार्च दोन हजार चौदापासूनचे आहेत, पस्तीस हजार करोडचे सेल्स आहेत, बहात्तर हजार करोडपर्यंत आले, म्हणजे डबल झालेले आहेत दहा वर्षामध्ये. आणि नेट प्रॉफिट नऊ हजार करोडचं वीस हजार करोड करोडपर्यंत झालेले आहे, म्हणजे हे बी डबल झाले. दहा वर्षात प्रॉफिट डबल झाले आणि सेल्स पण डबल झालेले आहेत. परंतु नऊ हजार आता वीस हजार करोडचं प्रॉफिट चाळीस हजार करोड करणं कंपनीला खूप जड जाईल. परंतु तीच कंपनी जर छोटी असेल, जिचं की मार्केट कॅप छोटा आहे, ती कंपनी तिचं प्रॉफिट पाच करोडचं दहा करोड करायला तिला काही जास्त त्रास होणार नाही. तर अशा कंपन्या, छोट्या कंपन्या पैसा बनवताल. हिचं मार्केट कॅप साडेसहा लाख करोड झालेलं आहे, त्यामुळे ही कंपनी पैसा बनवणार नाही. इथंही आपल्याला ते खाली दिसत आहे. इथं बघू शकता ह्या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट तर सिंगल डिजिट आहेत आणि इथंही कंपनीनं पैसा बनवलेला नाही. दहा वर्षात आठ टक्के. मागची कंपनी जी पाहिली आपण एल आय सी हाऊसिंग, ती पण आठ टक्क्यांनाच होती. पाच वर्षात सोळा टक्के म्हणजे म्युच्युअल फंडासारखे रिटर्न आहेत. तीन वर्षात एकोणतीस मिळाले आहेत आणि चालू वर्षामध्ये सतरा टक्क्याचे रिटर्न आहेत, जे की आपल्याला आपल्या नियमात बसणारे नाहीत. पंचवीसच्या पुढं जर रिटर्न मिळत असतील सव्वीस, सत्तावीस, तीस, पस्तीस असे, तर कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. त्याच्या खाली रिटर्न असतील तर त्या कंपनीत आपण गुंतवणूक करत नाही, कारण आपला पैसा बनत नाही. तरी ह्या दोन्ही कंपन्या आपल्याला पैसा बनवून देणार नाहीत. चार्ट बघू शकता. चार्ट बघितलं तर आपल्याला ऑल टाईम हायच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. आणि ही कंपनी जर पाहिली आपण तर इथं जवळपास दोन हजार सतरापासूनची कंपनी आहे. तर इथं तिला वर जाण्यासाठी आता चोवीस तेवीस उजळलेले आहे, म्हणजे जवळपास सहा वर्ष ही कंपनी खाली आणि वर जाण्यासाठी एवढा वेळ ह्या कंपनीने लावलेला आहे. तर ही कंपनीसुद्धा आपला पैसा बनवणार नाही, कारण हिचं ट्रॅक रेकॉर्ड, मागचं जे रेकॉर्ड आहे ते असं आहे. त्यामुळे ह्या कंपनीत पैसा गुंतवणं म्हणजे आपला पैसा चुकीच्या ठिकाणी लावणं आहे, जो की योग्य ठिकाणी लागला तर चांगला वाढू शकतो. मग कोणत्या कंपनीत गुंतवायला पाहिजे, तर ही कंपनी बघू शकता.
लिखिता इन्फ्रास्ट्रक्चर तीनशे शहाण्णववर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. आज दोन टक्के जवळपास ही वाढलेली आहे. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये ही कंपनी काम करते आणि हिचं मार्केट कॅप फक्त दीड हजार करोडचा आहे. इथं बघू शकता पी जर पाहिला तर तेवीसचा, आर ओ सी बत्तीस पॉईंट पाच, आर ओ ई तेवीस पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू पाचची, आठ पॉईंट सत्तावन्नची प्रॉफिट ग्रोथ आणि सत्तरची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. तर ही कंपनी इथं बघितलं तर ई पी एस ह्या कंपनीचे वाढलेले आहेत, म्हणजे कंपनी सतत प्रॉफिट जनरेट करत आहे हे लक्षात येत आहे. ई पी एस सतत वाढत आहेत म्हणजे प्रॉफिट सतत वाढत आहेत. मिडियन पी आहे जो सतरा पॉईंट सहाचा, त्याच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. आपण खालीही ह्या कंपनीला इथं चर्चा केली होती. आता कंपनी थोडीशी वर आलेली आहे आणि ही कंपनीसुद्धा आपल्याला जवळपास कर्जमुक्त असलेली इथं बघू शकता. ह्या कंपनीचे इथं जर सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहे. मागच्याही कंपनीचे आपण सेल्स पाहिले होते आणि हिचे बघू आता. एकोणचाळीस करोडचे सेल्स आहेत ते चारशे अठ्ठेचाळीस करोडपर्यंत झालेत. म्हणजे मागच्या अकरा वर्षामध्ये कंपनीचे सेल्स हे जवळपास अकरा ते बारा पट वाढलेत. जे की आपण मागची कंपनी पाहिली होती तिचे फक्त दहा वर्षामध्ये दुप्पट झाले होते. तर असे पटीत वाढणारे जर सेल्स आणि प्रॉफिट असतील तर आपला पैसा बनतो. इथं बघू शकता नेट प्रॉफिट दोन करोडचं आहे ते सदुसष्ट करोडपर्यंत आलेत, म्हणजे तेहतीस पट प्रॉफिट वाढलेलं आहे मागच्या अकरा वर्षात. असं ज्याचं प्रॉफिट वाढतंय तो शेअर तसाच चालतो, त्यामुळं पैसा आपला बनतो. जो शेअर ज्याचे ज्या शेअरचे प्रॉफिट वाढत नाहीत तो शेअरही चालत नाही. ही साधी एक गोष्ट जर लक्षात ठेवली की प्रॉफिट ग्रोथ असलेल्या शेअरमध्ये जर पैसा लावला तरच आपला पैसा बनतो. इथं बघू शकता सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपनीची दोन्हीची डबल डिजिट आहे आणि इथंही कंपनी तसाच पैसा बनवणार आहे. तीन वर्षात सत्तावीस टक्क्याचा सी ए जी आर, चालू वर्षामध्ये सव्वीस टक्क्याचा, आणि ह्याप्रमाणे जरी बनवले तर कंपनी दहा वर्षात दहा पट पैसा बनवते. परंतु दहा वर्षात तेहतीस टक्क्याचा सी ए जी आर आहे तर आपल्याला पस्तीस ते चाळीस टक्क्याचा सी ए जी आर ह्या कंपनी बनवून देऊ शकते. इथंही तीस टक्क्याचा सी ए जी आर आहे तर पस्तीस टक्क्याच्या आसपास सी ए जी आर बनवून देऊ शकते. इथं बत्तीस आहे तर पस्तीस सदोतीसपर्यंत ही कंपनी इथंही सी ए जी आर बनवून देईल. तर ही कंपनी चांगला पैसा बनवून देते. सध्या ही कंपनी सपोर्टवर आलेली आहे आणि ह्या कंपनीचं रिझर्व जर बघितलं दोनशे नव्वद करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज झिरो आहे. म्हणजे मागच्या चार वर्षापासून ही कंपनी सतत तीन चार वर्षापासून कंपनीनं कर्ज कमी केलेलं आहे आणि आता सध्या झिरोच आहे. त्यामुळं ह्या कंपन्या परवडतात. छोट्या कंपन्या आहेत, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, सेल्स ग्रोथ चांगली आहे आणि सध्या ही कंपनी सपोर्टवरून वर निघाली, तीनशे पंच्याण्णववर कंपनी आलेली आहे. आणि वरून डिस्काउंट जर पाहिलं तर जवळपास वीस टक्क्याच्या वर हिचं आपल्याला इथून वरून डिस्काउंट मिळत आहे तिच्या टॉपपासूनचं. त्यामुळं कंपनीमध्ये सध्याही गुंतवणूक करायला हरकत नाही. ही कंपनी पैसा बनवून देऊ शकते, पण परंतु कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. आपले पैसे हे ग्रोथ असलेल्या कंपनीत जर लावले तरच वाढतील. आपल्याला कंपनीच्या नावाशी काहीही घेणं देणं नाही. जी कंपनी ग्रोथ असेल तिचं नाव काहीही असो, तिचं बजाज फायनान्स असो, तिचं लिखिता इन्फ्रास्ट्रक्चर असो, तिचं होम फायनान्स असो, काही असो, ती कंपनी आपली, जी कंपनी प्रॉफिट ग्रोथ जिची चांगली आहे, जी आपल्याला पैसा बनवून देईल, त्या कंपनीत आपण पैसे लावलेले लावले पाहिजे, तरच आपला पैसा बनेल. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. चांगला वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.